नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल sonali_recipesमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे blue lagoon mocktail. खूप सोपी रेसिपी आहे, फक्त 2 मिनिटांमध्ये ही मॉकटेल तयार होतं. तुम्ही या सिरपपासून खूप काही पदार्थ बनवू शकता, जसं की एखादं सरबत, मॉकटेल, पेप्सी किंवा कँडी, किंवा तुम्ही याचा वापर केक बनवण्यासाठी सुद्धा करू शकता. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. blue lagoon mocktail बनवण्यासाठी इथे आपण एक ग्लास घेतला आहे, त्यामध्ये एक लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे किंवा लिंबाच्या फोळी करून डायरेक्ट स्मॅशसुद्धा करू शकता. इथे मी लिंबाचा रस घेतला आहे, त्याचबरोबर काही पुदिन्याची पानं घेतली आहे, 10 ते 12 बर्फाचे खडे घेतले आहे. त्याचबरोबर इथे आपण blue lagoon mocktail बनवण्यासाठी ब्ल्यू लैगून सिरप घेतला आहे. यातील 4 ते 5 चमचे सिरप यामध्ये ओतायचं आहे. त्यानंतर इथे आपण बिसलरी सोडा घेतला आहे. एक ग्लास भरून सोडा यामध्ये टाकायचा आहे. तुम्ही याऐवजी स्प्राईट घेतलं तरीही चालेल. त्यानंतर सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. तयार झाली आहे आजची खास रेसिपी Refreshing drink. फक्त 2 मिनिटांमध्ये बनवलं आहे blue lagoon mocktail. खूप सोपी रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.